नमस्कार, PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 17 जानेवारी हा दिवस जागतिक पाणपक्षी दिन, तसेच राष्ट्रीय अभिजात दिन, पोपेद सेलरमॅन डे, तसेच राष्ट्रीय बुटलेगर दिन, तसेच राष्ट्रीय गरम बटरड रम दिन म्हणून देखील साजरा केला जातो. 17 जानेवारी हा जागतिक पाणपक्षी दिन आहे आणि पक्ष्यांबद्दल जागरूकता, ज्ञान आणि रस पसरवत हा दिवस साजरा केला जातो. तसेच या पक्ष्यांचे आणि त्यांच्या अधिवासाचे संवर्धन करता येण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आता आपण 17 जानेवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1773 कॅप्टन जेम्स कुक यांनी अंटार्क्टिक वृत्त पार केले. 1912 रॉबर्ट फाल्कन स्कॉट दक्षिण ध्रुवावर पोहोचले. 1945 दुसरे महायुद्ध, रशियन फौजांनी पोलंडमधील वॉर्सा शहर उद्ध्वस्त केले. 1946 संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची पहिली बैठक झाली. 1956 बेळगाव, कारवार आणि बिदर जिल्ह्यातील मराठी भाग त्यावेळच्या म्हैसूर राज्यात जोडण्यासाठीची घोषणा झाली. 2001 अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील सूर्या पुरस्कार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर MG Takwale यांना जाहीर. 2001 कथ्थक नृत्यांगना डॉक्टर रोहिणी यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर. 1941 नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जर्मनीला प्रयाण. आता आपण 17 जानेवारी रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1706 लेखक आणि संशोधक बेंजामिन फ्रँकलिन यांचा जन्म. 1895 लेखक व शिक्षणतज्ज्ञ, रविकिरण मंडळातील एक कवी विठ्ठल दत्तात्रय तथा वि. The. Ghate यांचा जन्म. 1905 भारतीय गणितज्ञ दत्तात्रय रामचंद्र कापरेकर यांचा जन्म. 1906 भारतीय समाजसेविका शकुंतला परांजपे यांचा जन्म. 1908 चित्रपट निर्माते व दिग्दर्शक ॲक्टिनेरी लक्ष्मीवर प्रसादराव उर्फ LV प्रसाद यांचा जन्म. 1917 अभिनेते व तमिळनाडूचे मुख्यमंत्री MG Ramachandran यांचा जन्म. 1918 टाटा स्टीलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक रुसी मोदी यांचा जन्म. 1918 चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, संवादलेखक, पटकथाकार, कवी सईद अमीर हैदर कमाल नक्वी उर्फ कमल अमरोही यांचा जन्म. 1932 साहित्यिक मधुकर केचे यांचा जन्म 1942. अमेरिकन मुष्टियोद्धा मोहम्मद अली उर्फ कॅशियस क्ले यांचा जन्म 1960. डग्लस हाईड, आयर्लंड देशाचे पहिले राष्ट्रपती यांचा जन्म 1949. अमेरिकन संगणक शास्त्रज्ञ Anita Borg, Institute of Women and टेक्नॉलॉजीच्या संस्थापिका अनिता बोर्ग यांचा जन्म 1948. आईसलँड देशाचे 21वे पंतप्रधान डेव्हिड ओडसन यांचा जन्म 1945. भारतीय कवी, नाटककार आणि संगीतकार जावेद अख्तर यांचा जन्म 1943. रेने प्रिव्हल, हैती देशाचे 52वे अध्यक्ष यांचा जन्म 1921. पाकिस्तानी जनरल आणि राजकारणी असगर खान यांचा जन्म 1911. अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विजेते जॉर्ज स्टिगलर यांचा जन्म 1888. भारतीय तत्त्वज्ञ आणि लेखक बाबू गुलाबराव यांचा जन्म 1871. रोमानिया देशाचे 34वे पंतप्रधान निकोले इयर्गो यांचा जन्म 1867. युनिव्हर्सल स्टुडिओचे संस्थापक कार्ल लामेन्स यांचा जन्म 1863. युनायटेड किंगडमचे पंतप्रधान डेव्हिड लॉईड जॉर्ज यांचा जन्म 1828. अमेरिकन वकील आणि जनरल मेडल ऑफ ऑनर पुरस्कार विजेते लुईस ए ग्रँट यांचा जन्म. आता आपण 17 जानेवारीला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1556, दुसरा मुघल सम्राट हुमायून यांचे निधन. 1771, पेशव्यांचे खासदार गोपाळराव पटवर्धन यांचे निधन. 1893, अमेरिकेचे 19वे राष्ट्राध्यक्ष रुदरफोर्ड बी हेस यांचे निधन. 1895, मराठी लेखक आणि शिक्षणतज्ज्ञ विठ्ठल दत्तात्रय घाटे यांचे निधन. 1930, गायिका व नर्तिका अर्जेंटिना योवार्ड उर्फ गौहर जान यांचे निधन. 1961, काँगोचे पहिले पंतप्रधान पॅट्रिक लुमुंबा यांचे निधन. 1971, स्वातंत्र्यसैनिक, घटनातज्ज्ञ बॅरिस्टर नाथबापू पै यांचे हृदयविकाराने निधन. 1988, अभिनेत्री लीला मिश्रा यांचे निधन.
1995 ताराराणी विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर व्ही. टी. पाटील यांचे निधन. 2000 गायक आणि अभिनेते सूरज हळदणकर यांचे निधन. 2005 चीनचे राष्ट्राध्यक्ष झाओ झियांग यांचे निधन. 2008 अमेरिकन बुद्धिबळपटू व ग्रँडमास्टर रॉबर्ट जेम्स तथा बॉबी फिशर यांचे निधन. 2010 पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ज्योती बसू यांचे निधन. 2013 मराठी व हिंदी लेखिका आणि आकाशवाणी निर्मात्या ज्योत्स्ना देवधर यांचे निधन. 2014 बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेत्री रमा दासगुप्ता तथा सुमित्रा सेन यांचे निधन. 395 थिओडोसियस I Roman सम्राट यांचे निधन. 2002 कॅमिलो जोसे सेला, स्पॅनिश लेखक आणि राजकारणी, नोबेल पुरस्कार विजेते यांचे निधन. 1997 प्लुटो ग्रहाचे शोधक, अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक क्लाइड टॉम्बॉ यांचे निधन. 1964 भारतीय लेखक, इंग्लिश लेखक टी. एच. व्हाईट यांचे निधन. 1951 भारतीय कवी, नाटककार आणि दिग्दर्शक ज्योतिप्रसाद अग्रवाला यांचे निधन. 1932 ऑस्ट्रेलियन कॅप्टन व्हिक्टोरिया क्रॉस पुरस्कार विजेते अल्बर्ट जॅका यांचे निधन. 1930 गायिका व नर्तिका अर्जेंटिना एवा वॉर्ड यांचे निधन. 1927 गर्ल स्काउट्स ऑफ USAचे संस्थापक ज्युलियट गॉर्डन लो यांचे निधन. 1922 ऑटोमोबाईलसाठी पहिले अमेरिकेचे पेटंट मिळवणारे संशोधक जॉर्ज बी सेल्डेन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17 जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.